चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याची आवक वाढल्यानं दोन सत्रात होतोय लिलाव. चोपडा तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी हरभरा पेरणी केली आहे. खरीप हंगामचं उत्पन्न सततच्या पावसानं आलं नसल्यानं तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी हरभरा पिकाची लागवड केली आहे. रब्बीचा हरभरा आता निघत आहे. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी ट्रॅक्टर व लहान वाहन घेऊन हरभरा विक्रीसाठी आणत आहे. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत विविध प्रकारचा हरभरा दोन हजार पाचशे क्विंटलपासून दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत दिवसाला येत आहे. यावर्षी हरभऱ्याची आवक जास्त असल्यानं भाव कमी मिळतोय. गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी आवक जास्त आहे. गेल्या वर्षी भाव चांगला होता. येणाऱ्या दिवसात अजून हरभऱ्याची आवक वाढण्याची शक्यता जास्त असल्याचं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रोहिदास सोनवणे यांनी सांगितलंय.
आपण आपलं मार्केटला आता क शेतकऱ्यांचा कुठला माल येतो आहे आणि त्याला काय भाव चालू आहे?
सध्या मोठ्या प्रमाणात पी के व्ही टूची आवक मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ चोवीस दोन दोन हजार पंचवीसची पंचवीसशे क्विंटलची आवक होती. सहा हजारपासून तर सहा हजार सातशे पन्नासपर्यंत उच्यामध्ये गेलेला आहे. तसेच चाफा हरभरा सातशे क्विंटलची आवक होती, बावनशे एकाहत्तरशेपासून पाच हजार पाचशे पंचावन्नपर्यंत गेलेला आहे. तसेच मॅक्सी जो जवळजवळ चारशे क्विंटलची आवक होती, नऊ हजारपासून तर नऊ हजार सहाशे बावन्नपर्यंत गेलेला आहे. सध्या बाजार समितीत दोन सत्रात लिलाव होतात, सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारून चार वाजता दोन सत्रात लिलाव होतात. संपूर्ण लिलावाचे मोजमाप संध्याकाळपर्यंत होऊन जातं.
साधारण किती ट्रॅक्टर आपल्या मार्केटमध्ये येत आहेत?
जवळजवळ दीडशे ट्रॅक्टर आहेत रोज मार्केटमध्ये.
रोज दीडशे ट्रॅक्टर आणि इतर लहान वाहनं वेगळे.
हो. हा, लहान आवक वेगळी आहे किरकोळ वाहनांची पण, तसेच गोण्या पोत्यांची पण आवक मोठ्या प्रमाणात आहे.
हां हां. अजून प आवक वाढण्याची शक्यता आहे.
हो, अजून आवक वाढेल, याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात आवक येईल चोपडा बाजार समितीत.
ओके.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, jilha Jalgaon.
Loknayak news.